Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी मस्तपैकी झणझणीत तर्रीदार मोड आलेल्या मटकीची उसळ बनवून दाखवणार आहे. ही मटकीची उसळ मी वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. परंतु तुम्ही अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर इथे मी matki भिजवून घेतली, 5-6 तास भिजत ठेवली होती आणि त्यानंतर मी टोपलीमध्ये काढून ठेवली होती. रात्रभर अशीच ठेवली 6-7 तास. त्यानंतर मस्तपैकी मोड आले आहेत. तर इथे मी 2 कप मोड आलेली matki घेतली आहे. ही वाटीमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे अर्धा तास अगोदर पाण्यात भिजत ठेवले होते. तुम्ही जास्त वेळ पण भिजत ठेवू शकता आणि शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मटकीला मी आता स्वच्छ पाण्याने छान दोनदा धुवून घेत आहे. थोडं तेल घालून घेतलं आहे मी कढईमध्ये. 2 तेजपत्ता घातले आहे, हिंग घातला आहे मी पाव चमचा, 7-8 लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या आहे. लसणाच्या पाकळ्या अशा छान भाजून घ्यायच्या आहे, त्याचा उग्रवास गेला पाहिजे. 10-15 मी कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहे आणि छान परतून घ्यायचं आहे असं. लसूण असा जळला नाही पाहिजे. आणि बारीक चिरलेला एक कांदा घालून घेत आहे, परतून घ्यायचं आहे. जास्ती परतायचं नाही आपल्याला.
कांदा परतून झाला आहे. अर्धा चमचा मी हळद घालून घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली मी matki घालून घेतली आहे. आणि मटकीचा कच्चा पण निघून गेला पाहिजे म्हणून व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि भिजवलेले शेंगदाणे पण मी घालून घेत आहे. व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. या मटकीचा उग्रपणा निघून गेला पाहिजे. आणि अर्धा चमचा मी मीठ घालून घेत आहे. मीठ छान मिक्स करून घेत आहे. आणि अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आणि गरम पाणी घालून घेत आहे मी 1 ग्लास. गरम पाणीच घालायचं आहे, त्यामुळे matki व्यवस्थित शिजल्या जाईल आणि ते घातलेले शेंगदाणे पण छान शिजल्या जाईल. आणि झाकण झाकून मी 7-8 मिनटं याला शिजवून घेते. आता मसाल्याची तयारी करू. त्यासाठी मी 6-7 मिरे घेतले आहे, 3 लवंग घेतले आहे आणि 3 चमचे टेबलस्पून मी धणे घेतले आहे, साबूत धणे. आणि कोरडेच ड्रायच त्याला परतून घ्यायचे आहे. छान खमंग सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता 2 कांदे घेतले आहे मी लांबट चिरून, ते परतून घेत आहे. थोडं तेल घालून घेतलं आहे मी 2 चम्मच आणि कांदे परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. आधी लवंग, मिरे आणि धने मी ड्रायच भाजून घेतले होते आणि ते काढून ठेवले आणि त्याच पॅनमध्ये मी कांदा घातला आहे. कांदा एकदम तांबूस नाही होऊ द्यायचा, त्यामुळे कडवटपणा येतो भाजीला. अर्धा वाटी मी खोबरं घालून घेतलं आहे, खोबऱ्याचा किस, सुक्या खोबऱ्याचा. 1 इंचाचे आल्याचे तुकडे घातले आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहे. 4 हिरव्या मिरच्या घातल्या आहे आणि खमंग असा मी भाजून घेत आहे. आता मसाला आपला भाजून झाला आहे. खोबऱ्याचा कलर पण छान तांबूस आला आहे. तर थंड होण्यासाठी आता काढून घेतला आहे आणि थंड झाला आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये आपण वाटून घेऊ. जे धने, मिरे आणि लवंगा भाजल्या होत्या त्या आपण घालून घेतल्या आहे. थोडी कोथिंबीर घातली आहे. त्याच पॅनमध्ये मी आता तेल घेतलं आहे 2 चम्मच आणि थोडा जिरा पावडर घालून घेतला आहे. गरम मसाला घातला आहे 1 चम्मच. लाल तिखट घालून घेत आहे. मी 2 चम्मच घातला आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता. आम्ही थोडं स्पायसी खातो म्हणून आम्ही तिखट जास्त टाकतो आहे. आणि जे वाटण केलं होतं मसाल्याचं ते घालून घेतलं आहे. लो फ्लेमवरच मसाला छान परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मी परत मीठ घातलं आहे. आधी पण आपण घातलं होतं matki शिजवताना अर्धा चम्मच मीठ, त्यामुळे मी आता अर्धा चम्मच घातला आहे. मसाला असा व्यवस्थित छान खमंग परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतून घेतला की भाजीला टेस्ट येते. मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता जी matki शिजवली होती त्यामध्येच आपण हा मसाला घालून घेऊ. मिक्स करून घेऊ. व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. तर यामध्ये पण आपण गरम पाणी घालून घेऊ. गरम पाण्याने छान तर्री येते रस्सेवाल्या भाज्याला.
खूप मस्त तर्री आली आहे आणि खूप सुंदर सुगंध येऊन राहिला आहे भाजीचा. तर तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.